हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि मी MONI, MONI इंडियन्स चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळ झालेली आहे, माझी आंघोळ आटोपलेली आहे आणि मी असा विचार केला की आज तुम्हाला माझी छोटीशी म्हणजे रोजची देवपूजा तुमच्यासोबत शेअर करावी. चला तर मग मी देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे आणि हे स्वामी आहेत आणि स्वामींना मी रोज गंध लावते. स्वामींचं प्रिय अत्तर आहे, मी अत्तरही स्वामींना लावत असते. तर मी स्वामीची खूप छोटीशी भक्त आहे. मी माझा स्वामी अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर स्वामींना मी अष्टकही लावत असते. चंदन लावलं, चंदन लावलं, सॉरी, अत्तर लावलं आणि स्वामींना मी अष्टकही लावत असते. स्वामींना अष्टक लावलेलं आहे आणि स्वामींना आपल्या जागेवर विराजमान करते. आणि माझ्याकडे हा छोटासा साईबाबांचा फोटो आहे. आणि छोटीशी पूजा असते माझी. आणि आपले विष्णूंचा फोटो आहे माझ्याकडे, माता लक्ष्मी आणि विष्णूंचा. मी त्यांनाही गंध लावते आणि हळदी कुंकू महालक्ष्मीला लावते. आणि सॉरी, मी विसरली आहे की आधी दिवा पेटवून घ्यायचा असतो. मी दिवा पेटवून घेते. कधीही पूजा करताना दिवा आधी प्रज्वलित करून घ्या, त्यानंतरच देवाची पूजा सुरू करा. आणि मी हा दिवा लावण्याच्या आधी खाली तांदूळ ठेवलेले आहे, त्यावर हळदी कुंकू टाकलेला आहे आणि मग तो दिवा मी तिथे ठेवलेला आहे. आणि जे माझ्याकडे देव आहेत मी त्यांना हळदी कुंकू, गंध जे काय असेल ते मी लावून घेते.
आणि माझ्याकडे अन्नपूर्णेचीही मूर्ती आहे आणि आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पांनाही मी गंध लावून घेते, अष्टकही लावून घेते आणि हळदी कुंकूही लावून घेते आणि गणपती बाप्पांना आपल्या जागेवरती विराजमान करते. माझ्याकडे सिक्का आहे हा, या सिक्क्याची पण मी पूजा करत असते. त्यालाही मी हळदी कुंकू लावत असते. आणि माझ्याकडे खंडोबाची मूर्ती आहे, तर खंडोबाला भंडारा प्रिय आहे, त्यामुळे मी खंडोबाला फक्त भंडारा लावते आणि त्यांनाही आपल्या जागेवरती स्थापन करते. आणि हे पाणी आहे स्वामींसाठी, तर हे पाणी मी स्वामींसमोर ठेवते आणि हेही पाणी आहे इतर सर्व देवांसाठी. आणि अजून जास्त मी काही करत नाही. ही फुलं होती माझ्याकडे, कारण आज मला फुलं मिळाली नाही. मी रोज मार्केटमधनं फुलं आणत असते, पण ही आज फुलं बाहेर झाडाची मी घेतली आहे थोडीशी. आणि साहजिकच आपलं गणपतीला प्रिय असलेलं हे फूल मी गणपती बाप्पांना वाहते. आणि माझ्याकडे आणि ही महादेवाची पिंड आहे आणि महादेवांना आपण फक्त भस्म लावत असतो, ते 3 बोटांनी लावायचं असतं. आणि त्यांनाही मी आपल्या जागेवरती विराजमान करते. आणि महादेवांना प्रिय आहे सफेद फूल, ते मी अर्पण करते. आणि आपल्याकडे आहे छोटेसे बालगोपाल, त्यांनाही मी गंध लावते, ते अष्टकही लावते आणि हळदी कुंकूही लावते. ही माझी छोटीशी म्हणजे माझी पूजा करण्याची पद्धत अशी आहे, तुमची कशी आहे मला नक्की सांगा. आणि त्यांनाही आपल्या जागेवर विराजमान करते. आणि कुठलंही फळ, आता माझ्याकडे होती केळी म्हणून मी फळ ठेवते असं काही नाहीये, माझ्याकडे आहे म्हणून ठेवते मी नैवेद्य म्हणून. तर हे फळ आपण ठेवूया. आणि ही जी उरलेली फुलं आहेत ती मी देवांना वाहून घेते. फार मोठं असं काही देवाची पूजा येत नाही करायला, मी साधीशी छोटीशी अशी पूजा करत असते माझ्या पद्धतीने. त्यामुळे माझी काही म्हणजे चूक झाली असेल तर समजून घ्या. आणि स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेते. आणि अगरबत्ती आहे, अगरबत्ती ओवाळून घेते. आणि एवढा वेळही नसतो की खूप सारं शांतपणाने पूजा करू असं. थोड्या वेळामध्ये 5 ते 7 मिनिटांमध्ये मी ही पूजा करत असते. पण आज तुमच्या सोबत पूजा शेअर करायची होती, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे पूजेसाठी. तर माझी पूजा पटपट असतं. आणि मी एका डिशमध्ये तांदूळ घेतलेले, त्यावरती मी ठेवलेला आहे भीमसेनी कापूर. हा भीमसेनी कापूर आहे, हा मी ठेवला आहे त्याच्यावरती. आणि हे धूप आहे माझ्याकडे, त्याला खडा धूप म्हणतात, तेही मी लावत असते. आणि अशा प्रकारे छोटीशी मी पूजा करत असते. आणि ह्याच्यानेच मी देवांची आरती ओवाळत असते. आणि देवाला नैवेद्य ठेवल्यामुळे कशी वाटली, कशी नाही? मी अशीच पूजा करत असते छोटीशी माझी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा नाही, मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, सबस्क्राईब करा. माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. Thank you.